साठ्यांचा विजय असो. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व. जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
एकच पर्व, एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. एकच पर्व ओबीसी सर्व. बाबासाहेब तुम आगे बढ़ो, बाबासाहेब तुम आगे बढ़ो.
जानेवारीला जो मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो GR काढला, त्या GRच्या विरोधात आपल्या हरकती नोंदवण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आपलं आरक्षण हे आपलंच आहे, ते इतर कुठल्याही समाजाचं नाही. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ते मात्र आपल्या याच्यातलं न देता त्यांना सेपरेट आरक्षण दिलं पाहिजे, एवढीच आपली भूमिका आहे. या भूमिकेसाठी आपण सर्वजण इथं आलेलो आहोत आणि याच्यासाठी 3 तारखेला एल्गार महासभा नगरला आहे. आपण जसे इथे आला तसं त्या ठिकाणी सुद्धा यावं लागेल. आपली सर्वांची हजारोची संख्या ही भुजबळ साहेब असून ओबीसीचे सर्व नेते आहे त्यांना ऊर्जा ठरणार आहे. सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार आपल्या आपल्या गावातून आपल्या आपल्या परीने गाड्या करून त्या ठिकाणी जायचं आहे, एवढी या ठिकाणी विनंती करतो.
आपलं जे म्हणणं आहे की जो GR शासनाने काढलेला आहे त्याबद्दल हरकतीबद्दल आपण निवेदन दिलेलं आहे. तर आपल्या सर्वांच्या ज्या भावना आहेत, आपलं जे म्हणणं आहे ते माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने आम्ही शासनापर्यंत नक्कीच कळवूया असं मी या ठिकाणी आपणास सांगतो. हे करतो. धन्यवाद.
ओबीसी समाजाचं म्हणणं एवढंच आहे की आमच्यामध्ये वाटा मराठा समाजाने मागू नये आणि मराठा समाजाला जे स्वतंत्र आरक्षण EBCतून जे द्यायचं ठरलेलं आहे त्याला आमचं काही म्हणणं नाही. फक्त विषय असा चालू आहे की होईना काही नाणे टिंबटिंब तसं माळ्याचं असा जो प्रकार या ठिकाणी चालला आहे आणि माळी समाजावर किंवा ओबीसी समाजावर हा अन्याय या ठिकाणी अनेक वेळा चालू आहे आणि असा जो प्रकार जातीय एकीकडं आपण हिंदू मुस्लिम करायचं, एकीकडं आपण सर्व हिंदू एकत्र करायचा प्रयत्न करायचा. मग आम्ही हिंदू नाही आहेत का? आमचं राज्य नाही आहे का? आम्ही छत्रपती शिवाजी राजांच्या राज्यातले मावळे आहोत आणि त्यावेळे तेव्हापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि मग असं जर असेल तर समाजामध्ये दुई पसरायचं काही कारण नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की शिंदे सरकारने जे एका रात्रीत आरक्षण बदलायचा जो निर्णय घेतला आणि हे त्यांना पण माहिती आहे होणार नाही, कारण जसं फडणवीस सरकारने 10% आरक्षण केलं आणि घेतलं आणि सुप्रीम कोर्टाने नाकारलं, इम्पिरियल डाटा आज नाही आहे. 31 तारखेपर्यंत मुदत होती ती इम्पिरियल डाटा गोळा करायची. इम्पिरियल डाटा देखील या ठिकाणी चुकीचा गोळा केला जात आहे आणि अशा पद्धतीने जर चुकीचा इम्पिरियल डाटा जर सामान्य लोकांची दिशाभूल करणारा जर आज आयोगापुढे गेला तर याच्यातून आज इम्पिरियल डाटा कसा चेक केला जातो? तुम्हाला घर आहे का? तर नाही. तुम्ही बाथरूमला कुठे जाते? आता आम्ही बाहेर जातो. हा जो खोटं नाटे जे या ठिकाणी आज नोंदी चालू आहे याचा खरा चुकीच्या पद्धतीने चालू आहे. आता तुम्ही कुणबी दाखल्यांचे बघितले, प्रत्येक ठिकाणी असे चुकीच्या गुण आपण डायरेक्ट म्हणजे मराठा लिहिलेले त्याच्यापुढं कुणबी लिहिलं आणि खोडून टाकलं, हा काय प्रकार चालला? आणि अशा पद्धतीनेच याच्यात विशेष म्हणजे याच्यात संपूर्ण सरकारी यंत्रणा कार्यान्वित आहे. गेले 10-15 दिवसापासून संपूर्ण आमचं म्हणणं आहे जनगणना करा ना, जातीने जनगणना करा, सगळे फक्त मराठ्यांचीच का करता? किडेमुंग्यांची या ठिकाणी जनगणना होती पण ओबीसी समाजाची जनगणना होत नाही, ही भूमिका आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून न्याय देताना आम्ही पण या देश स्वतंत्र भारतातले नागरिक आहोत, आम्हाला बी समान न्याय द्यायची भूमिका सरकारने घेतलं. सरकार एकीकडे सांगतं की आम्ही ओबीसींचं हात लावता येणार नाही, आम्ही ओबीसीला हात न लावता आरक्षण, आम्हाला भुंड्यावर लात मारली यांनी आणि बाहेर काढायचा प्रयत्न चालला. असं जर असेल तर हे या ठिकाणी आमचे नुकसान होऊ राहिलं आणि म्हणून ओबीसी समाज पूर्णपणे जागा झालेला आहे. जो आमची भूमिका घेईन, जो आमचं हिताचं रक्षण करीन त्याच्या मागे यापुढे भविष्यात आम्हाला उभं राहावं लागेल, अशी भूमिका ओबीसी समाजाला घ्यावं लागेल. तिसरा मुद्दा असा आहे की तुम्ही जे विचारलं की आज काय आहे, तर हा ओबीसी संघर्ष समितीने जे या ठिकाणी आज 1 तारखेला प्रत्येक तहसीलदार, प्रांत कार्यालय यांना आणि लोकप्रतिनिधींना भेटण्याचा जो कार्यक्रम या ठिकाणी दिलेला आहे याच्याकरता आज आम्ही या ठिकाणी आलो, हे निवेदन दिलं. आम्ही आत्तापर्यंत शांत होतो, परंतु जर आमच्या ताटातलं जात असेल तर आम्हाला याची आमची भूमिका, रक्षणाची भूमिका आम्हाला घ्यावं लागणार आहे. याकरता आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहोत.
3 तारखेला एल्गार मोर्चा आहे ओबीसीचा, कसं नियोजन असणार आहे आणि तालुक्यातून किती लोक जाणार आहेत?
आता नियोजनाला काय आमच्याकडे काही राजकीय पुढारी नाही किंवा आमच्याकडे राजकीय पैसा नाही. पुढारी म्हणजे आम्ही छोटे मोठे. आमचं म्हणणं असं आहे की ज्यांनी ज्यांनी ओबीसीचा फायदा घेतला, मग तो कुणबी जरी असला त्यांनी जरी फायदा घेतला असेल या शिक्षणात असेल, नोकरीत असेल, अनेक प्रकरणात असेल, त्यांनी प्रत्येकाने आपण जर 2 रुपये वाचवले असेल तर त्याच्यातला 1 रुपया या आंदोलनाकरता खर्च करा. कोणाकडे पैसे गोळा करू नये. आपण स्वतः आपल्या वाहनाने आपले मित्र परिवार आपला घेऊन त्या ठिकाणी आंदोलनाला यावं, एवढीच आमची विनंती आहे. आणि लाखोच्या या लोकशाहीमध्ये डोके मोजले जातात आणि म्हणून ही ताकद ही फक्त डोक्यांची होणार आहे, पैशाची ताकद होणार नाही. आणि पैसा म्हणलं तर आमच्याकडे काहीच नाही, म्हणून फक्त या ठिकाणी लोकशाहीमध्ये डोक्याची ताकद होणार आहे आणि ते डोके दाखवायचं काम भुजबळ साहेब त्या ठिकाणी करणार आहे आणि त्यामध्ये आम्ही उभे राहणार.
तुम्हाला सांगतो साहेब, मुळात ओबीसी महाराष्ट्रामध्ये 375 जाती आहेत. 375 जाती म्हणल्यावर आहे ह्या ओबीसीनाच सरकारी फायदा अजून काही मिळत नाही. आणि आता राणे समितीने जी मराठा समाजासाठी जी कमिटी नेमली तिच्यामध्ये त्यांनी सेपरेट 16% आरक्षण ते गव्हर्नमेंटने हे केलं. परंतु केवळ एक जरांगे सांगतो की आम्हाला ओबीसीतच पाहिजे. अहो सुप्रीम कोर्ट यांचं नाकारलं रे, त्यांच्या ते लक्षात आलं म्हणून त्यांनी काय केलं, आम्हाला ओबीसीतून पाहिजे. अरे एका रात्री 54 लाख 57 लाख एवढे कसे होतील? 57 लाख झाले मग पर एकच जरांगे सांगतो आता 57 लाखांचे सखे सोयऱ्यांना द्या, सखे सोयऱ्यांना द्या म्हणजे 2-2.5 कोटीला द्या. अरे मग ओबीसीमध्ये आरक्षण राहील का? ओबीसीमध्ये आरक्षण राहत नाही. ओबीसीचं या लोकांना आमचा मराठी समाजाला आरक्षण द्यावं यासाठी आमचा त्याच्यात काही एक हेतू नाही. तुम्ही मराठी समाजाला आरक्षण द्या, आमचं दुमत नाही, परंतु आमचं ओबीसीचं आरक्षण तुम्ही काढू नका ना. आता या आमच्या ओबीसींच्या लक्षात आले की तुम्हाला आरक्षण पाहिजे कशासाठी? गावोगावामध्ये जे इलेक्शन चालतात, उद्या ग्रामपंचायत आहे, नगरपालिका आहे, त्याच्यात ओबीसीमधून यांना जागा पाहिजे. अहो ओबीसीमधून जर तुम्हाला जागा केल्या तर या गोरगरीब समाज जो आहे 375 जाती ओबीसीमध्ये त्यांना जागा कसं मिळतील? शैक्षणिक काम तुमच्याकडं, राजकारण तुमच्याकडं, मग या ओबीसी समाजाला तुम्ही शासन म्हणून तुम्ही काही देणार का? आमचं एकच म्हणणं आहे, शिंदे सरकारने जे शासकीय यंत्रणा हाताशी धरून जे चालवलं एका रात्री 54 लाख 57 लाख, हे पूर्ण चुकीचं आहे. ओबीसी समाज म्हणून आम्ही शिंदे सरकारचा जाहीर निषेध करतो.
आणि एकनाथजी शिंदे यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने अतिशय घाणेरडे विचार डोळ्यापुढे ठेवून रात्री 3-3 वाजेपर्यंत मिटिंगा चालतात. हे कोणतं राज्य मंत्रिमंडळ आहे? 3-3 वाजता बाईट चालतात, 3-3 वाजता पत्रकार येतात. आणि मी तर तुम्हाला हेही सांगतो का त्या ठिकाणी माझे ऑब्झर्वेशन मी तुम्हाला सांगतो, कोणत्या TV चॅनलनी दाखवलं नाही, पण ज्यावेळेस मुख्यमंत्री त्या जरांगे साहेबांच्या त्या ठिकाणी वाशीच्या सभेमध्ये त्या ठिकाणी त्यांचा पुष्पगुच्छ देत असताना ते त्यांच्या तोंडात त्यांच्या कानात काहीतरी बोललेले हे तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. माझं बारीक लक्ष कोणत्याच चॅनलवाल्याने दाखवलं नाही, परंतु ते दोनदा त्यांचे होठ हललेले त्यांच्या कानामध्ये. हे सगळं काही प्री प्लॅनिंग होतं. मला एक सांगा, त्या ज्या अंतरवाली सराटीमधून ज्यावेळेस जरांगे साहेब निघाले, आपला मराठी समाजाला विरोध नाही आहे, ते आपले बांधव आहेत, ते आपणही बी आज गावामध्ये जर गेलो तर ते आपल्याला तेच मित्र आहे मराठी समाजाचे. मराठी समाजाच्यामध्ये सुद्धा काही अत्यंत गरीब लोक आहेत, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. त्यांना एक विशिष्ट आरक्षण देऊन त्या ठिकाणच्या गरीब मराठी बांधवांचा सुद्धा त्या ठिकाणी उत्कर्ष झाला पाहिजे. परंतु तो उत्कर्ष करीत असताना आमच्या ताटातलं त्या ठिकाणी घेतलं नाही पाहिजे, ही आमची ओबीसी बांधवाच्या वतीने विनंती आहे. दुसरी
गेल्या काही महिन्यापासून हा जो संघर्ष चालू आहे, ओबीसी समाजाचा नेत्यांचं सर्वांचं असं म्हणणं आहे की मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब बांधव आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु स्वतंत्ररित्या ते आरक्षण मिळालं पाहिजे. ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लावता कामा नये. एक तर आधीच कुणबी या माध्यमातून मराठा कुणबी अनेक बांधव आजही ओबीसी आरक्षणाचा लाभ घेत आहे आणि आता उरलेलं आरक्षण जर गेलं तर गावखेड्यामधून अगदी गल्लीबोळापासून कुठेतरी गरिबाच्या मुलाला नोकरी मिळायला संधी मिळते, कुठेतरी ग्रामपंचायत सदस्य होण्यास संधी मिळते, कुठेतरी नगरसेवक होण्यास, कुठेतरी लोकप्रतिनिधी होण्यास संधी मिळते. आणि आज 100% ही जर संधी हिरावून गेली तर या समाजाने करायचं काय? अगदी कैकाडी असो, मसनजोगी असो, बैरागी असो, वडार असो, वैदू असो, शिंपी, माळी, कोळी, सोनार, सुतार असे छोटे छोटे समाज आहे की जे समाज आपल्या कुटुंबाचा जे काही निर्वाह आहे तो हातावर छोटे मोठे कामं करून करतात. गेल्या अनेक पिढ्यापासून हा समाज वंचित राहिलेला, मुख्य प्रवाहात हा समाज आलेला नाही आहे. म्हणून या जर 375 जाती आहेत छोट्या छोट्या, आतापर्यंत तर काही जातींना लाभ पण मिळालेला नाही. म्हणजे एका बाजूला अत्यंत मागास असलेला समाज आहे आणि एका बाजूला मराठा समाज हा ज्या या महाराष्ट्रातला मोठा भाऊ आहे, तो जर याच्यामध्ये समावेश झाला तर या सगळ्या जातींना भविष्यातील शेकडो वर्ष पुन्हा एकदा मागास म्हणूनच राहावं लागेल आणि त्या अन्यायाच्या खाईमध्ये, अंधारामध्ये ते जीवन व्यतीत करावं लागेल. म्हणून ओबीसी भटके विमुक्त आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं, या मताशी आम्ही सर्व सहमत आहोत.